वागण्यावरती परिणाम करणारे घटक कोणते कोणते, याचं संशोधन झालंय, याबद्दल पण आपण गप्पा मारायला पाहिजेत नाही.
हं, बरोबर. बिहेविअर थेरपी आपण जे म्हणतो त्यामागे खूप प्रिन्सिपल्स आहेत आणि ते प्रिन्सिपल्स जेव्हा मांडले त्यावेळी थेअरीज होत्या की बी एफ स्किनर आहे किंवा अल्बर्ट बँडुरा किंवा इव्हान पॅवलॉव.
हा,
येस.
तर गमतीशीर मला हे सांगायला आवडेल की फार गमतीशीर गोष्टी आहेत. ऑपरंट कंडिशनिंग म्हणजे ज्या वर्तनाला बक्षीस मिळतं असं वर्तन अधिकाधिक केलं जातं मुलांकडून किंवा एखाद्या प्राण्याकडून.
हं.
तर ही जी कंडिशनिंग आहे ही अगदीच चपखलपणे लहान मुलांना लागू होते आणि या ऑपरंट कंडिशनिंगचं संशोधन वाढत वाढत त्यावर अख्खी संपूर्ण थेरपी विकसित झाली, ज्याला बिहेवियर थेरपी असं नाव आहे.
बरोबर.
तर हे पालकांनी समजून घ्यायला हवं की शास्त्रीय पद्धतीने पालकत्व करणं हे बिहेवियर थेरपीवर अवलंबून आहे.
बरोबर. आणि बिहेविअर थेरपीवर बेस्ड आता बरेच पॅरेंटिंग थेरपीज आल्या, parenting management training, parent management training.
training जे ॲलन कसदींचं आपण वापरतो तेही एव्हिडन्स बेस आहे, म्हणजे ज्याला शास्त्रीय पुरावा आहे असं
Yes. आणि त्याचाच बेस जो प्रिन्सिपल आहे तो ऑपरंट कंडिशनिंग हा आहे. बरोबर. आणि सिमिलरली क्लासिकल कंडिशनिंग आपण जे म्हणतो तर ते लहान मुलांमध्ये उदाहरण द्यायचं झालं तर की एकदम लहान बाळ आहे, अडीच वर्षाचं मूल आहे आणि जर आपण त्या मुलाला प्रत्येक वेळी व्हाईट कलर दाखवून मोठा आवाज त्याच्या कानाजवळ केला तर त्याला त्या व्हाईट कलर प्रत्येक वेळी व्हाईट कलर आला की मोठा आवाज येतोय, व्हाईट कलर आला की मोठा आवाज येतोय, तर त्याला ते कंडिशनिंग होते की व्हाईट कलर मुळेच ती भीती येते आणि मग ते मूल त्या व्हाईट कलरला घाबरायला लागतं. मग व्हाईट कलरच्या ज्या ज्या गोष्टी असतील तर असा एक प्रयोग जो झाला त्याच्यामध्ये की व्हाईट ससा त्याला दिला मग मोठा झाल्यानंतर तो चार पाच वर्ष झाल्यानंतर, पण त्याच्या कंडिशनिंगमध्ये ते होतं की व्हाईट कलरला भीतोय तो, तर त्याला ती सशाची भीती वाटते. तर अशी कंडिशनिंग लहानपणापासून होत असते. आपण मंदिरात जातो आणि मुलाला म्हणतो की बघ किती छान वातावरण आहे आणि दरवेळी मंदिरात जा गेल्यावर आपल्याला तेच फील केलं जातं आणि म्हणून मंदिरात गेल्यावर आपल्याला छान वाटतं. तर हे पण क्लासिकल कंडिशनिंग आहे.
मला वाटतं स्कूल फोबिया हे क्लासिकल कंडिशनिंगचं अगदी छान उदाहरण असू शकतं.
हा, एक नंबर. बरोबर.
आणि त्या मुलाला लक्षातही येत नाही की ते शाळेत जायला का नाही म्हणताय, किंवा एखादे शिक्षक रागावले.
हम्म. आणि किंवा अथॉरिटीची फिअर जे असतं की घरामध्ये कोणीतरी आहे, काका आहेत एखादे जे एकदम शिक्षकासारखे जोरात ओरडतात आणि पनिशमेंट देतात आणि त्या एका मोठ्या व्यक्तीची भीती बसली आहे मुलाच्या मनामध्ये, तर ती कंडिशनिंग झाली आणि ते मूल पहिल्यांदा शाळेत जातं आणि तसेच काकासारखी कोणीतरी मोठे व्यक्ती जे त्याला रागवतात, शिस्त लावण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा उद्देश वेगळा असेल पण तो टीचर असतो, मग त्यांना ती कंडिशनिंग जागी होते त्यांची की आता हे टीचर त्यांची पण मला भीती वाटणार, मग मला इथे जायचं नाही, स्कूल फोबिया.
म्हणजे आणि असे अनेक केसेस आपण पाहतो स्कूल फोबियाच्या.
हम्म. बरोबर.
स्कूल फोबिया किंवा कुठल्याही पद्धतीचा फोबिया मुलांना जो येतो.
फोबिया, हा म्हणजे हॉस्पिटलचा फोबिया असतो की लहानपणापासून एकदम जन्मल्यापासून मुलाला व्हॅक्सिनसाठी हॉस्पिटलमध्ये नेलं जातं, तर दरवेळी हॉस्पिटलला गेल्यावर मला इंजेक्शनच मिळतं, ही एक कंडिशनिंग झालेली असते त्यांची. मग मोठे झाल्यावरही हॉस्पिटल म्हणजे बापरे अशी एक भीती वाटत राहते त्यांना.
हम्म.
ह्या कंडिशनिंग म्हणजे क्लासिकल कंडिशनिंग, ऑपरंट कंडिशनिंग सारखे वेगवेगळे प्रिन्सिपल्स, सोशल लर्निंग म्हणूयात, हे आपल्या नॉर्मलच्या आयुष्यात आपल्याला घडवत असतात आणि हेच आपल्याला पॅरेंटिंगमध्ये एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने मुलाला चांगल्या पद्धतीने घडवण्यासाठी वापरायचे आहेत. तेच पॅरेंटिंग झालं.
अगदी.
हा.